आत्मकथन. पुढील घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून त्या घटकाचे आत्मकथन लिहा. इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेला अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला येतो. मी क्रीडांगण बोलत आहे. त्यासाठी मुद्दे आहेत, घटक आहेत खंत, आजची स्थिती, क्रीडांगणावर अतिक्रमण, आनंद, महत्व, गरज व क्रीडांगणापेक्षा टीव्हीचा प्रभाव. सुरुवात आपण करायची आहे. इथे सगळ्यात प्रथम आपण लिहिणार आहोत मी क्रीडांगण बोलत आहे, विषय लिहायचा आहे. उत्तर, शाळेच्या क्रीडा स्पर्धा सुरू होत्या, विद्यार्थी आपापल्या गटात जमत होते, त्यासाठी त्यांची लगबग सुरू होती. आमच्या गटाचा कबड्डीचा सामना सुरू व्हायला अजून बराच अवकाश होता, म्हणून मी क्रीडांगणाच्या एका कोपऱ्यात उभा होतो. तेथून निरीक्षण करत होतो. इतक्यात मला भास झाला की मला कुणीतरी हाक मारत आहे, कुणीतरी माझ्याशी बोलू पाहत आहे. अरे बाळा, तू किती बारकाईनं मला बघत होतास, मला खूप आनंद वाटला. हो, मी क्रीडांगण बोलतोय. थोड्याच वेळात तुमच्या स्पर्धा सुरू होतील. तुम्ही आनंदाने माझ्या अंगावर हुंदडाल. तुम्ही मुले माझ्या अंगाखांद्यावर उड्या मारत मोठे होत असता. मी तुमचं बालपण पाहतो तेव्हा मला खूप आनंद होतो. तुम्ही जेव्हा माझ्या अंगावर विविध खेळांचा सराव करता तेव्हा खरं तर माझी पाठ खूप दुखते, माझं संपूर्ण शरीर दुखू लागतं, पण मला याचं मुळीच दुःख होत नाही, कारण माझे अस्तित्व मुळी तुम्हा मुलांच्या निरोगी आयुष्यासाठी आहे. तुमच्या सुदृढ शरीरासाठी माझे असणे फार महत्त्वाचे आहे. माझ्यामुळेच तुम्हाला अनेक मैदानी खेळ खेळणे शक्य होते. त्यामुळे तुमचे शरीर लवचिक बनते, आरोग्य चांगले राहते. निरोगी शरीरात निरोगी मन वसत असते. पण अलीकडील काळात मात्र शालेय स्पर्धा वगळल्या तर तुम्ही मुले माझ्याजवळ फिरकतही नाही. टीव्ही आणि मोबाईल यांच्या रंगीन दुनियेत हरवून गेले आहात. त्यामुळे तुम्हाला माझी आठवण येत नाही. पूर्वी शाळा सुटली की तुम्ही मुलं माझ्या भेटीला यायचा. दिवाळीची सुट्टी असो उन्हाळ्याची, माझ्यासोबत दिवसभर तुमचा दंगा सुरू असायचा. आजची स्थिती मात्र बदलली आहे. माझ्या मऊशार मातीचा स्पर्श तुमच्या अंगाला होतच नाही. दप्तराच्या ओझ्यात तुम्ही दबून गेला आहात. शरीर संपत्ती किती महत्वाची असते याचा जणू सगळ्यांनाच विसर पडलाय की काय असे वाटते. माझेही वय झाले आहे. माझ्यातले चैतन्य आता कमी होत आहे. माझ्या भोवती आता खाऊची लहान मोठी दुकाने आहेत. तिथे संध्याकाळी बरीच गर्दी जमते. मी हताश होऊन सगळं बघत राहतो. खेळाच्या पांढऱ्या आखीव रेखीव सीमांनी मी शोभिवंत दिसते. असे माझे शरीर आता कचऱ्याने मलिन होते. माझी सगळी रयाच बदललेली आहे. मग मी निराशेतच रात्र काढतो. सकाळी पुन्हा माझे कान तुम्हा मुलांची किलबिलाट ऐकण्यासाठी उत्सुक होतात. तुमचे खेळ बघण्यासाठी, तुमच्या आनंदासाठी मी सज्ज होतो. बाळांनो, निरोगी आरोग्य हे स्वतःलाच कमवावे लागते. त्यासाठी मैदानी खेळ निश्चितच मदत करतील. मी तुमच्या सुखासाठी सदैव तुमच्यासोबत आहे. बोलता बोलता आवाज बंद झाला होता. अशा प्रकारे तुम्ही इथे आत्मकथन लिहू शकता.